येवला तालुक्यातील विखरणी येथे गेल्या काही दिवसापासून अवैधरित्या दारू विक्री होत असल्याने अनेकांचे संसार उघड्यावर पडले आहेत. पोलिसांनी वारंवार कारवाई करून सुद्धा गावात चोरीछुप्या पद्धतीने दारू विक्री सुरू असल्याचा आरोप महिलांनी केला होता. दरम्यान येवला तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक तसेच विखरणी सरपंच ज्योती शेलार यांनी विशेष ग्रामसभेचे आयोजन केले होते. या विशेष ग्रामसभेत काही ठराव पास करण्यात आले. यात दारू विक्री होत असताना व्हिडिओ पाठवा व बक्षीस मिळवा असा अनोखा ठराव पास करण्यात आला आहे. तसेच अवैध दारू विक्री करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व सुविधा बंद करून पोलिसांच्या हवाली करण्यात येईल असे ठराव देखील मंजूर करण्यात आला. या सभेसाठी पोलीस अधिकारी, सरपंच, ग्रामसेवक, तंटामुक्ती अध्यक्ष सह महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विखरणी गावामध्ये ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये महिलांमध्ये जनजागृती व्हावी, अवैधरित्या दारू विकणाऱ्यावर योग्य कारवाई व्हावी यासाठी ग्रामसभेत चर्चा करण्यात आली. त्यामध्ये पोलीस प्रशासनाकडून वेळोवेळी गुन्हे दाखल करण्यात येतात. महिलांनाही त्यामध्ये माहिती देण्यासाठी, पोलिसांना वेळेत माहिती देण्यासाठी या सभेत सांगण्यात आलेलं आहे. पोलीस प्रशासन दारू विक्रेत्यांवरती कठोर कारवाई करत असून भविष्यातही या गावात कोणत्याही प्रकारची अवैध दारू विक्री होऊ नये यासाठी प्रस्ताव पास करण्यात आलेला आहे.
मी गावची सरपंच आहे. आज दारूबंदीच्या विरोधामध्ये ग्रामसभा ठेवण्यात आली होती. त्यामध्ये शेकडो महिला आल्या होत्या आणि ग्रामपंचायतच्या स्तरावरती आज असा ठराव करण्यात आला की जे कोणी अवैधरित्या दारू विकतील त्यांचा यापुढे जो काही शासकीय लाभ असेल तो सगळा बंद करण्यात येणार आहे. ते दारू विक्री करताना जर कोणी दिसले तर त्या पोलीस प्रशासनाला सांगण्यात येईल, तसं सगळ्या महिलांनी असं जाहीर केलं.
ग्रामपंचायतीत गंज या विषयावर, दारूच्या विषयावर चर्चा झालेली आहे, पण कधी कोणी काही केलं नाही. आता याच्यावर चांगली कारवाई झाली पाहिजे आमचं म्हणणं आहे. आणि ताईंना गण साथ दिली आमच्या बरोबर. पोलिसांना आम्ही बोलून कारवाई करायला लावू.